म्हणजे न्यूरोसर्जरी ही स्पेशालिटी फार उशिरा आपल्या श भारतामध्ये डेव्हलप झाली. पण आजकाल क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट झालेली आहे.
बरोबर.
पण काही काही लोकांचा असा समज असतो की आय आयुर्वेदिक औषधांचे साईड इफेक्ट नसतात आणि ॲलोपॅथी पे उपचारांचे उपयोग असतात आणि डॉक्टरकडे गेले की ते आपल्याला स्कॅन करायला लावतील, ही भीती असते.
हो. चे खूप साइड इफेक्ट. हो, हो, हो. हो. भी
Medical technology has progress in leaps and bounds. आजकाल आपण मोबाईल वापरतो, सगळे मोबाईल वापरतो आणि त्याला बेस्ट कव्हर ठेवतो.
हो.
पण लोक स्वतः टू व्हीलरवर जातात, करोडो रुपयाची संपत्ती तुम्ही आणि हेल्मेट न घालता, त्याला प्रोटेक्ट न करता तुम्ही ॲक्सिडेंटमध्ये जाता.
हां. हेल्मेट घाल. हो.
हेल्मेट घातलं तर पन्नास टक्के लोकांचे जीव वाचू शकतात.
नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Brainwise with doctor Pallavi प्रसादमध्ये. पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड हा खूप खास आहे माझ्यासाठी, कारण मी जिथे ई एम एस केलेले ते माझ्या गुरुवर्यांसोबतच आज आपण पॉडकास्ट करतोय. तर सरांचं नाव आहे Doctor Sanjay Vhora, founder H O D of neurosurgery, B J government medical college, Pune, chairman founder director neurotrauma unit, director of neurosurgery since nineteen ninety seven Ruby Hall इथे. सो सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
सर, आता मी जसं ऑडियन्सला सांगितलं की न्यूरोसर्जरी, तर आपला विषय न्यूरोसर्जरी आहे. तर तुम्ही over the thirty seven years खूप साऱ्या सर्जरीज, खूप स्टोरीज, खूप जीवनदान दिलेलं असेल लोकांना.
हो.
तर तुमच्या बघण्यात ब्रेनशी रिलेटेड सर्जरी ह्या कशा कशा डेव्हलप होत गेल्या जुन्या काळापासून आजपर्यंत?
न्यूरोसर्जरी फारशी प्रचलित नव्हती भारतामध्ये आणि फारसे लोक न्यूरोसर्जरी घेत नव्हते, कारण डायग्नॉस्टिक फॅसिलिटीज नव्हत्या आणि जनरल सर्जन्स ट्रेनिंगला बाहेर परदेशात जाऊन न्यूरोसर्जनचं ट्रेनिंग घेऊन येऊन भारतात सेटल व्हायचे.
हो. बरोबर. बरोबर.
मग त्यामुळे न्यूरोसर्जरीबद्दल फारशी प्रगती आपल्या देशात नव्हती. बावन्न साली फक्त चार न्यूरोसर्जन्स भारतामध्ये होते.
अरे बाप!
म्हणजे प्रोफेसर राम गेंडे यांनी मुंबईमध्ये न्यूरोसर्जरी सुरू केली, रामामूर्तींनी मद्रासमध्ये सुरू केली, जॅकब चांडेंनी वेल्लोरमध्ये सुरू केली.
हो.
मग they were the first neurosurgeon की हू ज्यांनी न्यूरोसर्जरीची बीजरोपण केलं आणि त्याचा आता एक वृक्ष तयार झाला आहे.
pioneer. हां. अच्छा. बरोबर.
संपूर्ण जगामध्ये साधारण पन्नास हजार न्यूरोसर्जन्स आहेत, म्हणजे less than one percent population of the world.
ओके. Yes.
त्याच्यात भारतामध्ये नऊ हजार न्यूरोसर्जन्स आहेत.
हो.
पुण्यामध्ये म्हणाल तर आपल्याकडे शंभर सव्वाशे एकशे वीस न्यूरोसर्जन्स असेल. महाराष्ट्रात अडीचशे ते तीनशे न्यूरोसर्जन्स असतील.
बरोबर.
म्हणजे न्यूरोसर्जरी ही स्पेशालिटी फार उशिरा आपल्या श भारतामध्ये डेव्हलप झाली.
बरोबर.
त्याचं कारण हे की न्यूरोसर्जरी म्हणजे एकतर पेशंट वरती जाणार किंवा असा होणार अशी एक लोकांची
समज असते.
समज होता.
हो.
म्हणजे न्यूरोसर्जरीची पूर्वीची व्याख्या जर तुम्हाला सांगितली तर न्यूरोसर्जरीमध्ये आधी पेशंटचं डोकं भादरायला लागायचं आणि नंतर नातेवाईकांचं भादरायला लागायचं, असा एक कन्सेप्ट होता.
हां. हां. <laughs> कन्सेप्ट होता, बरोबर.
पण आता न्यूरोसर्जरीची प्रगत टेक्नॉलॉजी झाली.
हो.
ब्याऐंशी त्र्याऐंशी साली सी टी स्कॅनचा शोध लागला अटकिन्सन मोर्ले न्यू इंग्लंडमध्ये.
हं.
त्र्याऐंशी साली आपल्याला भारतामध्ये एम्सला पहिला सी टी स्कॅन आला, तेव्हा ते पाच हजार रुपये चार्ज करायचे आणि फिल्म पण देत नव्हते.
हं. हो. हो.
म्हणजे तेव्हापर्यंत न्यूरोसर्जरी फक्त हे क्लिनिकल डायग्नॉसिसवर होते. त्यावेळेस लाईट सोर्स नव्हते, मायक्रोस्कोप नव्हता, अँटीबायोटिक नव्हते, I C U नव्हते, ॲनास्थेटिस्ट नव्हते, इंटेन्सिव्हिस्ट नव्हते.
हो.
त्यामुळे मॉर्बिडिटी मॉर्टॅलिटी न्यूरोसर्जरीची खूप कमी होती, खूप जास्त होती.
हो.
त्यामुळे न्यूरोसर्जरी फारसे लोक तयार होत नव्हते करण्यासाठी किंवा होत पण नव्हते.
बरोबर. हो.
म्हणजे झाली तर मुंबईला किंवा मोठ्या शहरात व्हायची.
बरोबर.
न्यूरोसर्जरीचं ऑपरेशन आहे असं म्हटल्यावर लोक ट्रक भरून त्याला पाहायला जायचे की परत दिसणार आहे का नाही बाबा, परत भेटतोय का नाही असं.
हो. मोठं ऑपरेशन. हो. हो, बरोबर, बरोबर, बरोबर.
तर तेव्हा ते नव्हते. पण जेव्हा सी टी स्कॅन आला आणि medical technology has progress in leaps and bounds, so it has progress की आता पुण्यामध्ये प्रत्येक नर्सिंग होममध्ये जवळपास सी टी स्कॅन आला.
Yes. बरोबर.
जसं अल्ट्रासाऊंड मशीन त्र्याऐंशी साली पुण्यामध्ये रुबी हॉल क्लिनिकलाच होतं.
पहिल्यांदा.
त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली पहिला सी टी स्कॅन रुबीमध्ये आला होता.
हो.
पण नंतर आता हळूहळू प्र मेडिकल टेक्नॉलॉजी इतकी प्रगत झाली की सगळीकडे आता ते झालं.
सगळीकडे.
म्हणजे एम नंतर नव्वद साली एम अठ्ठ्याऐंशी साली पुण्या बॉम्बेला एम आर आय स्कॅन आला.
बरोबर.
नव्वद साली मायक्रोस्कोप यूज झाला. नव्वद साली अँजिओग्राफी न्यूरोसर्जरीची व्हायला लागली.
हो.
नंतर आता की होल सर्जरी आली, मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरी आली.
हो.
आता पेशंटचा डोक्याचं शेविंगसुद्धा करावं लागत नाही.
बरोबर.
म्हणजे वेस्टर्न कंट्रीजमध्ये जिथे ऑपरेशन आहे तेवढंच थोडासा भाग शेव करतात, पूर्ण डोक्याची केस काढायची सुद्धा गरज नाही आहे.
गरज पडत नाही.
आणि न्यूरोसर्जरीची मॉर्बिडिटी मॉर्टॅलिटी he over a period of time कमी झाली. म्हणजे आता लेस दॅन दोन टक्के हे एवढं ऑपरेशनची रिस्क आहे.
बरोबर. हो. एवढा सक्सेस रेट.
हां, म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के यश आहे, दोन टक्के धोका.
हो.
म्हणजे ज्या हार्नियाचं अपेंडिक्सचं ऑपरेशन केलं, अपेंडिक्सचं ऑपरेशन केलं, कुठलंही शरीराचं ऑपरेशन केलं तर जेवढा धोका असतो तेवढाच आता ऑपरेशनचा, ब्रेनच्या ऑपरेशनचा किंवा स्पाईनच्या ऑपरेशनचा धोका राहिलेला आहे.
बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळे त्याची प्रगती खूप झाली आणि म्हणून अठ्ठ्याऐंशी सालापासून पुढे आपल्या लोक देशात लोक न्यूरोसर्जरी घ्यायला लागले.
हं. हं. घ्या.
हां, ज्यावेळेस मी न्यूरोसर्जरी हा विषय घेतला त्यावेळेस लोक पुण्यात एकसुद्धा न्यूरोसर्जन्स नव्हते, म्हणजे नव्हते की न्यूरोसर्जरीला कोणीतरी यायचं, बघून जायचं, आठ आठ दिवस कोणी पेशंट बघत नव्हते.
हं. अरे बापरे!
ऑपरेशनसाठी मुंबईला जावं लागायचं, म्हणजे अशी परिस्थिती होती.
बरोबर.
ते ते कॉमन झालेलं आहे.
परिस्थिती पण आजकाल आता कॉमन झाले. तर आत्ता आपण कशा प्रकारच्या सर्जरीज करतो की होलवाल्या?
मिनिमल एंडोस्कोपिक ब्रेन सर्जरी आहे, एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी आहे, मिनिमल इन्व्हेजिव्ह न्यूरोसर्जरी आहे, मिनिमल छोटी बरहोल क्रेनिओटॉमी आहे.
हो.
यानंतर रोबोटिक सर्जरी आली न्यूरोसर्जरीमध्ये, नॅव्हिगेशन आलं, म्हणजे कॉम्प्युटरच्या साहाय्याने आपण एक्झॅक्ट ज्या ऑपरेशन ठिकाणी करायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट तिथे जाता येतं आता.
हो, हो. हां. हो.
पूर्वी कसं की ऑपरेशन ब्रेनमध्ये ट्युमर शोधावं लागायचं, म्हणजे एकदा उघडलं की कळत नव्हतं हे राईटचं आहे लेफ्टचं आहे किंवा असं.
हो. कुठे असेल कळत नव्हतं.
पण आता नॅव्हिगेशन आलं म्हणजे त्यामुळे. आणि डायरेक्ट रोबोटिक सर्जरी न्यूरोसर्जरीमध्ये नाही अजून एवढी अप्लाय झाली, पण होऊ शकेल पुढे फ्युचर किंवा दोन्ही एरिया बघितले.
हो. हो. तुम्ही दोन्ही एरा बघितले.
म्हणजे त्यावेळी बावन्न साली एकच इन्व्हेस्टिगेशन एक्सरे स्कल होता.
हं. हो.
नंतर डोक्याला बरहोल करून त्यात हवा, पाण्याच्या ज्या थैल्या असायच्या त्याच्यात फ्लुइड हवा टाकायचे, निमो एंट्री वेंट्रिक्युलोग्राफी म्हणायचे, आणि त्याच्यावर कुठे दबाव आहे ते बघून मग त्या साईडला ट्युमर ऑपरेट करत होते.
हां. अरे बापरे!
म्हणजे तेव्हा डायग्नोसिसच होत नव्हतं.
तुम्ही खूपच अवघड परिस्थितीतनं सर्जरी केल्या असं म्हणू शकतो.
हां, म्हणजे मी स्वतः जेव्हा जे जेला अठ्ठ्याऐंशी साली जॉईन झालो एम सी एच करण्यासाठी, तेव्हा तिथे सी टी स्कॅनसुद्धा नव्हता.
हं. हो.
म्हणजे पेशंट मीच ॲडमिट करायचा, पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्यायचं, मग त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन मी बॉम्ब बॉम्बे डायग्नॉस्टिक सेंटर वरळीला जायचो, ॲम्ब्युलन्समध्ये परत आणायचो. म्हणजे तेव्हा एकच सी टी स्कॅन बॉम्बेमध्ये होता, म्हणजे त्या काळात.
अरे बापरे! किती हे परिस्थिती.
म्हणजे अवघड परिस्थिती होती. म्हणजे आम्ही पेशंट ॲडमिट झाला समजा, त्याला परिस्थिती नसेल तर मग त्याची डायरेक्ट अँजिओग्राफी करायचो आणि मग त्याच्यावर डायग्नोस करायचं की ह्याला क्लॉट आहे नाही.
हो. डायग्नोज करायचं.
त्याच्या पूर्वीच्या काळी तर नुसतं तीन बरहोल या साईडला, तीन बरहोल एक्सप्लोरेटरी बरहोल करायचे की बाबा इकडे असू शकेल, इकडे असू शकेल, किंवा वेंट्रिकल टॅप करायचे, म्हणजे ही ट्रीटमेंट होती.
हां. हो, हो. ट्रीटमेंट.
पण सी टी स्कॅनमुळे चेंजेस आले. एम आर आयमध्ये अजून डायग्नोसिसमध्ये
आपण सी टी स्कॅनला वरदान म्हणू शकतो न्यूरोसर्जरी.
सी टी स्कॅन न्यूरोसर्जरीचं वरदान आहे.
हो. तर आत्ता आपण ज्या न्यूरोसर्जरी करतो त्याच्यात ब्रेनशी रिलेटेड कुठले कुठले आजार आपल्याला दिसतात ज्याच्यात सर्जरी करावी लागतात?
पूर्वी कसं रोगनिदानच होत नव्हते आणि पेशंट्स घाबरत होते.
हो. हो.
आता स्कॅन करायला स्वतःच पेशंट म्हणतो की सर डॉक्टर साहेब ते स्कॅन वगैरे काय असतं ते करून घ्या, किंवा ते करूनच येतात पेशंट.
हो, हो. हो, बरोबर.
कारण खेड्यापाड्यात तालुका लेवलला सगळीकडे स्कॅन माहिती झालेलं आहे, त्यामुळे ते स्कॅन करायचा असतो अशी एक धारणा झालेली आहे.
सगळ्यांना माहिती झालं. बरोबर. धारणा झाली.
पूर्वी एम आर आय स्कॅनसुद्धा लोक घाबरायचे, पण आता एम आर आय स्कॅन करून येतात लोक.
बरोबर. हो, हो.
म्हणजे आपण जर एम आर आय सांगितलं एखाद्या पेशंटला तर तो ह्या डॉक्टरकडे जाईल, ते त्या डॉक्टरकडे जाईल, तीन चार अजून ओपिनियन घेईल, मग तो काहीतरी तेव्हा त्या हां असं असं होतं.
हो, हो. खरंच गरज आहे का त्यांना वाटत. हां.
आता ते नाही राहिलं तर त्यामुळे डायग्नोस्टिक फॅसिलिटी वाढल्यामुळे रोगनिदान लवकर व्हायला लागले.
हां. बरोबर.
पूर्वी असं चार चार सेंटीमीटरचे ट्युमर असायचे, आता ते दोन सेंटीमीटर, एक सेंटीमीटर किंवा अचानक काहीतरी करण्यासाठी सी टी केलं आणि ट्युमर सापडला असं पण होऊ शकतं.
हो. हो, असं पण होतं.
त्यामुळं आजकाल डायग्नोसिस लवकर व्हायला लागले.
हो.
तर साधारण कुठल्या आजारांना आपण सर्जरी सजेस्ट करतो?
ब्रेन ट्युमर आहे, स्पाईनमध्ये हर्निएटेड लंबर डिस्क हे कॉमन हा आहेत.
कॉमन आहे. हो.
बाकी मग हेड इंजुरीसाठी न्यूरोसर्जरी लागते.
हो.
नंतर पाण्यात डोक्यात पाणी भरलं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये हायड्रोकॅफलस म्हणतो, अशा वेळी आपल्याला त्याला काहीतरी ट्रीटमेंट द्यावं लागते.
हो. बरोबर.
म्हणजे मे ट्युमरमध्ये दोन प्रकारचे ट्युमर असू शकतील, एक बिनाईन ट्युमर की जो कॅन्सर नाही आणि एक मॅल कॅन्सरवाला ट्युमर.
हो. हो. नाही. कॅन्सरवाला.
तर दोन्ही प्रकारचे याला सर्जरी लागते आणि एका एकात बरा होऊ शकतो, एकात ट्रीट होऊ शकतो.
हो. बरोबर.
आजकाल कसं पूर्वीचे कसं होतं की ट्युमर काढला, हिरोईक वाटायचं आपल्याला, पण आजकाल क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट झालेली आहे.
हो. बरोबर.
त्यामुळे त्याची लाईफ, इंडिपेंडंट लाईफ जितकं जास्त तो करेल, जा जगू शकेल, अशा दृष्टीने आपण त्याची ट्रीटमेंट प्लॅन करतो.
हो. हो. प्लॅन करतो.
म्हणजे कुठल्याही सर्जरीमध्ये, कॅन्सरमध्ये पण आणि ब्रेन ट्युमरमध्ये पण.
हो. बरोबर. आता आपण अमिताभ बच्चनचं एक पिक्चर बघितलं होतं, की त्याला असं सडन डोकं दुखायला लागायचं आणि मग त्याला ब्रेन ट्यूमर ते डायग्नोज करतात. तर तसं असं डोकं इतकं सिव्हिअर दुखणं म्हणजे नेमकं कुठलं का सिम्प्टम असतं?
हे स्कल हे कॉम्पॅक्ट कॅव्हिटी आहे आणि त्याच्यात ब्रेन हा व्हॉल्यूम आहे आणि त्याच्यात सेंट्रल कॅव्हिटी असते, त्यात फ्लुइड असतं आणि ब्लड व्हॉल्यूम, असे तीन मे व्हॉल्यूम असतात.
हो. हो. हो.
ते ब्रेनमध्ये इंटरचेंजेबल थोडेसे असतात.
हो, बरोबर. हो.
पण त्यात अचानक तुम्ही पाच सेंटीमीटरचा क्लॉट ठेवला तर तो अकोमोडेट होत नाही, त्यामुळे पेशंट बेशुद्ध होतो, कारण त्याचा दबाव लहान मेंदूवर येतो.
हां. हो. हो.
पण जर तो ट्युमर हळूहळू हळू वाढत गेला, म्हणजे बिनाईन ट्युमर असेल तर एक दोन सेंटीमीटर असेल तर तोपर्यंत ब्रेन अकोमोडेट करतो, म्हणजे तो जागा करून देतो थोडी.
हं. हं. हो. हो.
मग तीन सेंटीमीटर झाला, चार सेंटीमीटर, मग एक स्टेज अशी येते की तो बॅलन्स ज राहत नाही.
हां. राहत नाही.
त्यामुळे मग त्या ब्रेनची जी कव्हरिंग असतात ड्युरा, ब्रेनला सेन्सिटिव्हिटी नसते, म्हणजे ब्रेनला इन्सिजन घेतला तर पेन होत नाही आपल्याला, पण ब्रेनची जी कव्हरिंग आहे आतली ड्युरा, तर त्याला नर्व सप्लाय असतो, त्यामुळे ड्युरा स्ट्रेच झाला की आपल्याला हेडेक होतं, म्हणून हेडेक होतं आपल्याला.
हो. बरोबर. बरोबर. हां. हां. हो. हो. हां. अ, त्या ट्यूमरमुळेचा जो हेडेक असतो तो आणि तो खूप सिव्हिअर असतो का असा पाच सहा मिनिटं तुम्हाला कंटिन्यू दुसरं?
वे डिपेंड्स किती मोठा ट्युमर आहे, कुठे आहे त्याच्याप्रमाणे.
त्याच्यावरती.
पण डल एकिंग हेडेक होऊ शकतं. मा मेंदूत अचानक रक्तस्राव झाला तर खूप सिव्हिअर हेडेक होतं, किंवा सबरॅक्नॉइड झालं, डोक्यात ॲन्युरिझम किंवा रक्तवाहिनीला फुगा येऊन तो फुटला सडनली, तर त्याचं pain worst severe head worst ever headache in my life असं पेशंट म्हणतात, म्हणजे ते सबरॅक्नॉइडमध्ये, हेमरेजमध्ये.
हो. हां. हां. हं. severe असतं. म्हणतात. हो.
पण ब्रेन ट्युमरचं हेडेक डल एकिंग असतं, they relieves with the pain killer किंवा वॉमिट करतो पेशंट.
हो.
वॉमिट केल्यावर हायपरव्हेंटिलेट करतो, हायपरव्हेंटिलेट केलं की ब्रेनचं स्वेलिंग थोडं कमी होतं.
हो.
That is a Internal mechanism of body to balance.
Body. Balance. Right, right.
Pressure कमी झालं की पेशंटला बरं वाटतं वॉमिटिंग झालं. मग तो त्याला असं वाटतं पित्त झालं म्हणून.
हो.
मग हे
पण आता आधीसारखं नाही राहिलं. लोकांना माहिती आहे की हेडला तुमच्या काहीतरी मार बसला आणि उलटी झाली म्हणजे हे ब्रेनशी रिलेटेड काहीतरी.
आहे.
हो.
म्हणजे पण ब्रे हेडेक झालं किंवा इन्व्हेस्टिगेट करणं गरजेचं आहे.
हो.
पण काही काही लोकांचा असा समज असतो की आय आयुर्वेदिक औषधांचे साईड इफेक्ट नसतात आणि ॲलोपॅथी उपचारांचे उपयोग असतात आणि डॉक्टरकडे गेले की ते आपल्याला स्कॅन करायला लावतील ही भीती असते.
हो. चे खूप साइड हो, हो, हो. हो. भीती असते खूप.
मग ते अक्रॉस the counter जाऊन कुठे हेडेकच्या गोळ्या घ्या, क्रोसिन घे किंवा आयुर्वेदिक औषधं घेतात.
बरोबर.
आता माझ्या पाहणीतले एक गृहस्थ आहेत की आमच्या घराशेजारी राहत होते, तर त्यांना कापडाचं दुकान होतं, शेजारी आयुर्वेदिकचं दुकान होतं, ते ओळखीचं.
हो. हो. हो.
तर त्यांना नी जॉईंटचं पेन व्हायचं.
हो.
तर नी जॉईंटचं पेन झालं की ते आपलं ते आयुर्वेदिक औषधं घ्यायचे घ्यायचे घ्यायचे. खूप दिवस त्यांनी ते दुर्लक्ष, त्यांना खरं होतं की ऑस्टिओआर्थरायटिस, त्यांना जॉईंट रिप्लेसमेंट सजेस्ट केला होता, पण त्यांच्यावर त्यांचा विश्वास नव्हता.
बरोबर. हो. बरोबर.
आणि मग त्यांनी ते आयुर्वेदिक औषध घेऊन घेऊन मग शेवटी त्यांचं लिव्हर खराब झालं.
अरे बापरे!
लिव्हर सिरोसिसनी ही डाएट.
हो. नीट जर निदान केलेलं नसलं आणि तुम्हाला माहिती नाही की कुठे आयुर्वेदिक चालणार आहे आणि कुठे ॲलोपॅथीच लागणार आहे, तर हे असं होऊ शकतं नक्कीच.
आपल्याला आयुर्वेदिक औषधांचे कंटेंट माहीत नसतात, त्याचे काय औषध आहेत काय, आणि कुठलंही औषध आयुर्वेदिक हा होमिओपॅथिक किंवा तुम्ही ॲलोपॅथिक घ्या, ते सुपरविजन खाली घेतलं तर it's अमृत.
माहीत नसतं. अल्टरनेटिव्ह. घेतलेलं पाहिजे. राइट. अमृत.
हां, आणि जर ब्लाइंडली घेतलं तर विष आहे.
हां. तर तुम्हाला माहिती पाहिजे की कुठल्या आजारासाठी कुठली थेरपी.
हां हां म्हणजे आपली कुठलीही गोष्ट आपण ब्लाइंडली घेऊ नये.
राइट. त्याचा तज्ञांच्या सल्ल्यानुसारच घ्यावी.
घ्यावे घ्यावे.
अंडर ऑब्झर्वेशनच घ्यायला पाहिजे.
लोक कर्मकांड करताना पंडितकडे जातात, त्याचा सल्ला घेतात.
हो. हो, हो.
हो, म्हणजे ग्रहशांती असू दे, पूजा असू दे, त्याचा सल्ला जरूर घेतील, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं आता हे झाल्यावर बघू, दिवाळी झाल्यावर बघू, मुलीचं लग्न आहे, वेळ नाही, अशा अशा गोष्टीसाठी लोक टाळतात किंवा त्यांच्या मनात सुप्त भीती असते की डॉक्टर ऑपरेशन सांगतील म्हणून डायग्नॉस्टिक करायचं सुद्धा टाळतात ते, की एखाद्याला अँजिओग्राफी सजेस्ट केलेली आहे डॉक्टरांनी, पण ते म्हणतात की ते अँजिओग्राफी सांगितली उगाच काय निघालं तर, हा पण काय निघालं तर चांगलं आहे ना.
हो. हं. नक्की, नक्की. राइट. असं अशा टाळतात. बरोबर. भीती असते. हो. हो, हो. बरोबर. नाही, बरोबर. <chuckles> चांगलं उलट तुमचा इलाज होईल त्याच्यावरती.
<laughs> तसंच काही असं आहे की आजकाल आपण मोबाईल वापरतो, सगळे मोबाईल वापरतो आणि त्याला बेस्ट कव्हर ठेवतो, त्याला ती गोरिल्ला ग्लास लावतो बरोबर, कारण मोबाईल खराब होऊ नये असं लाख रुपयाचा मोबाईल.
हो. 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 बरोबर. हो.
पण लोक स्वतः टू व्हीलरवर जातात,
हां.
हेल्मेट घाल.
करोडो रुपयाची संपत्ती तुम्ही आणि हेल्मेट न घालता, त्याला प्रोटेक्ट न करता तुम्ही ॲक्सिडेंटमध्ये जाता.
हो.
हेल्मेट घातलं तर पन्नास टक्के लोकांचे जीव वाचू शकतात.
किती छान सांगितलं सर, की किती महत्त्वाचा मुद्दा आहे हा, की तुम्ही मोबाईलला जसं जपता त्याच्यापेक्षा करोडोची तुमची बॉडी आहे, त्याला हेल्मेटनी जपायला पाहिजे. सर, आता स्पायनल कॉर्डचे असे कुठले आजार असतात की ज्यांना सर्जरी करायलाच पाहिजे?
सर्जरी करणं न करणं हा पेशंटला किती त्रास होतो त्यामुळे क्वालिटी ऑफ लाईफ इम्पेअर्ड आहे का नाही, त्याच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीला काही बाधा येतात का, त्याला रात्री पेन किलर घ्यावं लागतं का, त्याच्यावर आपण सर्जरीचं डिसिजन घेतो.
बरोबर. बरोबर. हं. हो. बरोबर.
म्हणजे कुठलीही गोष्ट म्हणजे हर्नी कॉमनेस्ट आपण एक डिस्क हर्निएशन बघूया लंबर स्पाईनमध्ये, तर त्याच्यात कसं असतं की सगळ्यांनाच वयोमानाप्रमाणे डिस्क हे आपलं शॉक ऑब्सरचं काम करतं.
हो. येस. हो.
म्हणजे मोटरसायकलला जसं शॉक ऑब्सर असतं की तो काम करतो, तसं शरीरातलं शॉक ऑब्सर हा आपला लंबर डिस्क असते.
हो. हो.
त्यात सुरुवातीला ऐंशी टक्के पाणी असतं, पण जसं वयोमान वाढतं तसं त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि शॉक ऑब्सरचं कॅपॅसिटी किंवा शॉक ऑब्सरचं फंक्शनिंग कमी होतं.
हं. हो. हो.
मग दैनंदिन जीवनात व्यायामाचा अभाव, नंतर मोठे speed breaker, high speed vehicle, daily travelling, त्यामुळे त्याच्यावर ताण पडतो आणि एखाद्या वेळेस ती डिस्क रप्चर होऊन बाहेर येते.
हो. हो.
म्हणजे गाडीचा शॉक ऑब्सर आपला जर फुटला तर आपण त्याला काय फळकूट बांधून गाडी चालवत नाही, तर बदलतो.
हं. नाही. बदलतो.
पण तसं गा शरीराचा शॉक ऑब्सर फुटला तर त्याला जरूर असेल तर करायला पाहिजे.
नक्कीच बदलायला पाहिजे. हो.
त्याचा जर नसवर दबाव आला, पायाची हालचाल कमी झाली किंवा लंगडत चालायला लागला किंवा खूपच पेन झालं, रात्री झोप लागत नाही, उभं राहता येत नाही, दूरपर्यंत चालता येत नाही, अशी लक्षणं असतात आणि ते आपल्याला स्के क्लिनिकली पाहायला तर कळतात. एम आर आय आपल्याला हे बून आहे. एम आर आयमध्ये लगेच आपल्याला डायग्नोसिस होतं. आणि हे कधी ऑपरेशन करायचं, जशी रेडिओची वायर आहे, आपण रेडिओची वायर दरवाज्यात जाताना चेपली तर बाहेर लावलेला रेडिओ खरखर करतो किंवा बंद पडतो.
बरोबर. हो.
तर शरीरातली ब्रेनपासून पायात जाणारी वायर आहे नर्व, ती चेपली तर त्याला पायात त्रास होणार, म्हणजे ती खरखर झाली किंवा खूपच दबाव वाढला तर ते पाय हलायचं बंद होतं.
हो. हां. हो. हो.
म्हणजे त्याला आपल्याला बाहेरची वायर आपल्याला बदलू शकतो, शरीरातली वायर बदलता येत नाही आपल्याला, अजून तशी टेक्नॉलॉजी आलेली नाही आहे.
बरोबर आहे. हो.
तर त्यासाठी त्याचा दबाव काढणं हे काम आहे. मग त्यावेळी सर्जरी हे आवश्यक होते, त्यावेळी सर्जरी करणं गरजेचंच आहे.
हो. हो.
आणि हे पूर्वी कसं लोकांना की अ, हे होतं, भीती होती.
भीती होती.
कसं न्यूरोसर्जन्स नव्हते पूर्वी, सगळ्या सर्जरी ऑर्थोपेडिक स्पाईन सर्जरी करायची, तेव्हा डायग्नॉस्टिक फॅसिलिटीज नव्हत्या, मायक्रोस्कोप नव्हते, लाईट सोर्स नव्हते, अँटीबायोटिक नव्हते, लेवल कन्फर्मेशन्स नव्हती, इंट्रा ऑपरेटिव्ह की त्याच लेवलला करेक्ट ऑपरेट करतोय का नाही.
हो. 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 हो.
त्यामुळे मग पूर्वी लोकांना असं झालं असेल तर त्या तेच अजून की बा पाठीचं ऑपरेशन केलं की पायातली ताकद जाते, एक असा एक मिथ आहे.
हं. हो.
आणि आपल्याकडे लोक बाहेरच्या गोष्टीवर जास्त विश्वास ठेवतात. म्हणजे जे समजा मी चाळीस वर्ष न्यूरोसर्जरी घातली आणि मी सांगितलं की ऑपरेशन करायचं आणि कुणी सोम्या गोम्यानी सांगितलं त्यांना उठून, अरे नाही नाही पायातली ताकद जाईल, तर त्याचं ते ऐकतील पहिलं, अरे ते ह्या डॉक्टरकडे जा.
हो, हो. हं. हो. हं. हो. हं.
मग ते आजकाल लोक ते कबीर बागेत जातात, पाण्यातून चालणे, लात मारून गादी बसवणारे लोक आहेत.
हो. हं.
आमच्या इथे बेल जामदार वस्ती म्हणून आहे इंदापूरजवळ, तिथे शंभर रुपये तो माणूस घेतो आणि प पाठ तोडून देतो आणि गादी बसवतो असं त्याचं म्हणणं आहे.
हो. हो. म्हणणं आहे, बरोबर आहे.
मग काही फरशी बाबा आहेत की डोक्याला फरशी लावतो, काही गोडा बाबा आहेत.
हो.
<laughs> तर अशा लोकांकडे सगळीकडे फिरून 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 शेवटी ते पूर हा मग त्यांना असं मिरॅकल करावं असं वाटतं की जादू करावी डॉक्टरने.
मग पूर्ण डॅमेज झालं की ते तुमच्याकडे. हो, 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 हो. की आता तुम्ही जादू करा.
<laughs> म्हणजे आयुष्याची दहा वर्ष ते त्यांनी ही जी क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतो मी ना, ती महत्त्वाचं आहे.
<laughs> हां. हो.
म्हणजे तुम्ही कुठलंही लग्न समारंभ अटेंड करू शकत नाही, कुठल्याही सोशल वर्क अटेंड करू शकत, तुम्ही स्वतःचं आयुष्य कॉम्प्रोमाइज करत नाही, तरी ते नको आता बघू, हे झाल्यावर बघू, ते झाल्यावर बघू, असं करत ते टाळतात, कारण ऑपरेशनची भीती असते.
बरोबर. फिरू शकत नाही. हो. हो, हो, हो. हो.
त्यात त्यांची चूक आहे असं नाही आहे, पण अवेअरनेस कमी आणि साध्या साध्या बाकीच्या गोष्टीवर विश्वास, शास्त्रावर कमी विश्वास, अशी लोकांची धारणा आहे.
कमी, बरोबर आहे. हो. हो. हो.
त्यामुळे आहे असं.
हो. माझं म्हणणं आहे त्यांनी शास्त्रोक्त चमत्कारावर जास्त विश्वास ठेवावा ॲक्चुअल चमत्कारपेक्षा.
काय खरं आहे.
हो.